कुंटूर गावामध्ये घाणीचे साम्राज्य पसरल्याने ग्रामस्थ वैतागले. नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील कुंटूर गावात नाल्या तुंबल्या असून रस्त्यावरून नालीचे घाण पाणी वाहत आहे. दूषित पाण्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. गावातील नागरिकांनी ग्रामपंचायतीकडे अनेक वेळा लेखी तक्रार देऊन देखील त्याचा काही उपयोग झाला नाही. कुंटूर यातील प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर काशीनाथ सोनवणे यांनी दूषित सांडपाण्याची विल्हेवाट लावण्यासाठीचे पत्र देखील कुंटूर ग्रामपंचायतीस दिले. मात्र तरीही ग्रामपंचायत प्रशासन कानाडोळा करीत आहे. नागरिकांना साथीच्या आजारांनी ग्रासले असून देखील ग्रामपंचायतीचे याकडे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. गावात डेंग्यूचे पाच रुग्ण पॉझिटिव्ह आढळून आले. याबाबत नागरिकांनी काळजी घ्यावी, तसेच धूर फवारणी आणि हप्त्यातील दोन दिवस करोडे पाळण्याचे आवाहन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर काशीनाथ सोनवणे यांनी नागरिकांना केली आहे.
नमस्कार, प्राथमिक आरोग्य केंद्र कुंटूर वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे. आपल्या इथे काही गे- गेल्या दिवसामध्ये पंधरा दिवसाच्या पहिले आपल्या इथे काही पंधरा कुंटूरमध्ये पंधरा आपलं पाच एक पेशंट रुग्ण पॉझिटिव्ह डेंग्यूचे आले होते. त्यानंतर आम्ही गावामध्ये काही योजना राबवलेल्या आहेत. त- तसंच ते म्हणजे गावामध्ये धूर फवारणी केलेली आहे. तसंच गावामध्ये प्रत्येक घरामध्ये जाऊन कंटेनर पाण्याच्या टाक्यावर तपासून त्यामध्ये आपण औषध टाकून केलेलं आहे. तसंच आपण ग्रामपंचायतला पत्रसुद्धा दिलेलं आहे की बाबा गावामध्ये जिथे प पाण्याचा निचरा होत नाही, नाले तुंबलेले आहेत, ते नाल्या पूर्ण प- न- साफसफाई करून पाण्याचा विल्हेवाट लावावी आणि गावामध्ये आठवड्यातून दोन दिवस कोरडा दिवस पाळावा, अशा सूचना आपण ग्रामपंचायत ग्रामपंचायतला पत्राद्वारे आपण कळवलेल्या आहेत.
नमस्कार, मी कुंटूर शेख रसूल मखन साहेब कुंटूरचा रहिवासी आहे. आमच्याकडं डेंग्यूचं प्रमाण वाढलेलं आहे. मच्छर हे नाल्यात तुडुंब भरून जात आहे आणि स्वच्छताचं एक रुपयाचं बी काही काम नाही. आमच्या गावामध्ये एक मुलगी वारलेली आहे आणि चोवीस ते पंचवीस डेंग्यूचे रुग्ण वाढलेले आहेत. तरीही ग्रामसेवक, दवाखान्याचे जे कर्मचारी आहेत ते दुर्लक्ष करत आहे. तरीही मी आमच्या सरकारला एक द्यावे.
कुंटूर येथील नागरिक असून माझं नाव भुजंग पुंडलिक पांचाळ आहे. आमच्या भागामध्ये नालीचं प्रमाण नालीच्या पाण्याचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. घाणीचं साम्राज्य आहे, त्यामुळे डासाचं प्रमाण जास्त झालेलं आहे आणि या डासामुळे अनेक रोगराई पसरलेले आहेत. त्यामध्ये डेंग्यू हा मुख्य आजार असून अतिशय घातक आजार आहे तो. आणि त्यामुळे आम्ही ग्रामपंचायतला वारंवार सूचना देऊनही ग्रामपंचायत आमच्याकडे लक्ष देत नाही, साफसफाईची कामं करत नाही व तसेच दवाखान्यात गेल्यानंतर त्या ठिकाणी योग्य ते उपचार आम्हाला भेटत नाहीत, कारण दवाखान्याला तशा प्रकारचा औषधीचा सप्लाय नाही असं डॉक्टर सांगत आहेत आणि त्या कारणाने आम्हाला हा इलाज करण्यासाठी नांदेड, नायगाव अशा ठिकाणी जावं लागत आहे. तरी आम्ही गरीब मजूरदार असल्याकारणाने आम्हाला तो खर्च झेपत नाही. तरी ग्रामसेवक साहेबांनी व आरोग्य विभागाने आमच्याकडं लक्ष देण्याची गरज आहे. तरी आपण जे कोणी अधिकारी या याच्यात लक्ष घालून लक्ष देतील त्यां त्यांचे आम्ही आभारी राहू.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी शंकर अडकिने, नायगाव, जिल्हा नांदेड.